नमस्कार सर्वांना, स्वामी हस्त या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत. आज आपण एक जनरल रीडिंग करणार आहोत एका क्लायंटची. ती म्हणजे त्यांनी मला असा प्रश्न विचारला आहे की माझ्याकडे दोन जॉब चांगले आलेले आहेत. एक म्हणजे बँकेमध्ये जॉब आहे आणि एक आहे ज्वेलरी डिझायनिंगमध्ये. ठीक आहे, तर आपल्याला आता त्यांना उत्तर द्यायचं आहे. आपण हे कार्ड काढलेलं आहे त्यांच्या बँकच्या जॉबसाठी आणि हे कार्ड काढलेलं आहे आपण त्यांच्या ज्वेलरी डिझायनिंगच्या जॉबसाठी. ओके, कुठलं कार्ड पॉझिटिव्ह आहे आणि कुठलं कार्ड जास्त आपल्याला पॉझिटिव्ह साईन्स देते त्याच्यावर आपण ठरवणार की आपण त्यांना काय पर्याय सांगूया. ठीक आहे, तर हे कार्ड आपण बँकसाठी काढतो आहे. Okay, Ace of cups positive card हे पण निघालेलं आहे. म्हणजे ते बँकची नोकरी देखील करू शकतात आणि ते थोडेसे इमोशनल आहेत, त्यामुळे इथं त्यांना सर्वाईव्ह करायला थोडा वेळ लागेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की इथे रिलेशन त्यांचे चांगल्या प्रकारे बिल्ड होतील. बँकेचा जॉब घेतला तर रिलेशन चांगले असतील तर आपण जॉब पण चांगल्या तऱ्हेने करू शकतो. आणि सगळ्यात गोष्ट महत्त्व म्हणजे चांगल्या प्रकारे ते आपले रिलेशन तिथे हँडल करू शकतात. म्हणजे हा जॉब पण त्यांच्यासाठी चांगला आहे. तर हा बँकेचा जॉब आहे आणि हे आहे ज्वेलरी मेकिंगचा जॉब. ओके, हा पण कप्सचाच आलेला आहे कार्ड. दोन्हीही कार्ड मायनर आर्कानाचीच आहेत. क्वीनचं कार्ड आलेलं आहे. हे पण चांगलं कार्ड आहे, पॉझिटिव्ह कार्ड आहे. हे पण येसचंच कार्ड आलेलं आहे, पण हे कार्ड या कार्डपेक्षा जास्त पॉवरफुल आहे. ठीक आहे, म्हणजे आपण आता सजेशन देणार की याच्या पॉसिबिलिटीज जास्त आहेत चांगल्या जॉबच्या, त्यामुळे आपण सजेशन देणार की हा जॉब त्यांनी निवडला पाहिजे ज्वेलरी मेकिंगचा, जो त्यांच्यासाठी योग्य ठरेल. ओके, धन्यवाद.